क्या बात है, बाउंड्री बस स्टार्टिंग बाउंड्री, कैच छोड़ दिया।
नमस्कार, मी प्रेम मोरे, Thane Vaibhavच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. ठाण्यातील सुप्रसिद्ध अशा जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या आता टर्फवर आपण आहोत.
हाँ, फिक्सिंग फिक्सिंग ठीक है।
भाजपा आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून ठाण्यामध्ये आज जे आहे नमो चषकचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
तो एक और बाउंड्री, एक और चौका आएगा तो रिलैक्स पूरा हो जाए।
ठाणे शहरातील सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरसाठी या मॅचचं जे आहे ते आयोजन करण्यात आलेलं आहे.
आ गया बाउंड्री, क्या बात है। निरंजन जी ने बोला है मेरा आयोजन है, मैं ही जीत के जाऊँ, कितनी भी फिक्सिंग कर लो।
भाजपा आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून हा स्तुत्य उपक्रम जो आहे तो राबवला जातो. त्याचबरोबर आपण पाहिलं तर
तो अच्छी बॉलिंग है, लेफ्ट
बॉलिंग जे आहे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांच्या माध्यमातून होताना पाहायला मिळते.
आदित्य जी नेक्स्ट टाइम से एक टीम हमारे गेस्ट की भी दिखनी चाहिए, सभी अच्छे प्लेयर्स नजर आते हुए.
भाजपा आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून ह्या नमो चषकचे जे आहे आयोजन करण्यात आलेलं आहे.
क्या बात है, लेंथ बेटर डिलीवरी जितनी अच्छी बॉल उतने अच्छा शॉट, रनिंग फॉलो थ्रू में मारा है चौका.
आपण पाहतोय
क्या बात है, बहुत ही टफ मैच है, इतना सीरियस मैच तो अब तक कोई भी नहीं होगा. लास्ट बॉल होगा और फिर से एक बार बेहतरीन स्ट्रोक, गेंद निकल.
नक्कीच चौके छक्के जे आहेत ते पाहायला मिळत आहेत
एक बॉल लास्ट बॉल है, विकेट लेने की कोशिश है और फिर से चौका.
आणि अजून एक फोर जो आहे तो हा गेलेला पाहायला मिळतोय.
अच्छा कॉन्टेस्ट था, 6 बॉल का मैच था, लेकिन मजा आया. यस सर, मैं अब निरंजन जी से रिक्वेस्ट करूंगा, निरंजन जी, निरंजन डावखरे सर.
माझ्यासोबत बोलण्यासाठी भाजपा आमदार निरंजन डावखरे आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, नमो चषक 2024चं आयोजन करण्यात आलेलं आहे, खूप स्तुत्य उपक्रम जो आहे इन्फ्लुएन्सरसाठी ठेवण्यात आलेला आहे.
आज आदित्य चव्हाण यांच्या पुढाकाराने आणि त्यांची सामाजिक जी संस्था आहे सेवा आणि समर्पण याच्या माध्यमाने आपण बघतोय की सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर यांची एक क्रिकेट मॅच आयोजित केलेली आहे आणि ह्यांचं जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहेत त्यांचा स्वतःचा एक प्रभाव ग्रुप आहे की ज्यांच्या माध्यमाने सामाजिक संदेश देता येतो आणि या तरुणांना, नवतरुणांना जोडण्यासाठी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पूर्ण देशभर, राज्यभर आणि ठाण्यामध्ये नमो चषकचं आयोजन केलेलं आहे. आमचे जिल्हाध्यक्ष माननीय वाघोले साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ठाण्यामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये या नमो चषकचा कार्यक्रम होत असताना आज या इकडे ठाणा कॉलेजमध्ये या नमो चषक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सची मॅच होते आणि अतिशय चांगला प्रतिसाद आपल्याला ऑन फील्ड आणि ऑफलाईन भेटतोय हे आपण बघतोय.
इन्फ्लुएन्सर लोकांना काय आव्हान असेल, काय शुभेच्छा?
नाही, सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्सर्सशी संवाद साधताना मी एकच विनंती केली की मोदीजींची जी दृष्टी आहे की युवांना जोडण्यासाठी आणि त्यांचं जे धोरण आहे मोदीजींचं विकासाचं धोरण हे या युवकांपर्यंत पोचावं या दृष्टिकोनाने या स्पोर्ट्सचं आयोजन केलं, ज्याच्या माध्यमाने कला आणि क्रीडा या दोघांचं एकत्रीकरण करून या युवांना जोडण्याचं काम या नमो चषकच्या माध्यमाने सुरू आहे.
माझ्यासोबत बोलण्यासाठी आदित्य जे देखील आहेत त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, किती टीम जे आहेत ते खेळत आहेत ह्याच्यामध्ये इन्फ्लुएन्सरच्या आणि कशा प्रकारे त्यांचा जो आहे इथे एक मजा त्यांना एक वेगळी मिळते?
6 टीम का टूर्नामेंट है और निरंजन जी के सपोर्ट से ये टूर्नामेंट हुआ है, जिसमें संजय वाघुले जी, मुकेश मोकाशे जी और संजय केलकर जी आके गए. मशहूर एक्ट्रेस मीनाक्षी शेषाद्री और रज़ा मुराद जी भी, उन्होंने भी इसमें भाग लिया. और इससे सोशल मीडिया इन्फ्लुएंसर्स कई लोगों में इंस्पिरेशन क्रिएट करेंगे ऑन मल्टीपल कॉजेज. तो ये एक ऐसा टूर्नामेंट है नरेंद्र मोदी जी के नाम पे, नमो चषक के माध्यम से हम एक ऐसा टूर्नामेंट कर रहे हैं जो पूरे ठाणे में ही नहीं पूरे महाराष्ट्र में सही मैसेज फैलाएगा.
नक्कीच कुठेतरी जे आहे इन्फ्लुएन्सरसाठी हे भव्य दिव्य अशा प्रकारचे जे आहे नमो चषकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले देखील आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही देखील ह्या टर्फवर जे आहे क्रिकेट खेळलेला आहात?
सेवा सहयोगचे अध्यक्ष आदित्य चव्हाण आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी ठाणा कॉलेज या टर्फच्या मैदानावर क्रिकेटचं आयोजन केलं आहे आणि अनेक संघ या ठिकाणी क्रिकेट खेळण्यासाठी येत आहेत. नमो चषक ठाणे शहर विधानसभा, कोपरी पाचपाखाडी विधानसभा, ओवाळा माजिवडा विधानसभा अनेक स्पर्धा त्या ठिकाणी चालू आहेत नमो चषकच्या नावाने. आणि आदित्य चव्हाण यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी केला आहे, त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे.
नक्कीच सेवा आणि सहयोग फाउंडेशनचे आदित्य चव्हाण आणि भाजप आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य जे आहे नमो चषक इन्फ्लुएन्सरसाठी जे आहे ठेवण्यात आलेलं आहे. ठाणे शहरातील संपूर्ण हे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत आणि त्यांच्यासाठी ह्या जे आहेत क्रिकेटचे सामने ठाण्यामध्ये होताना पाहायला मिळतात.
और सभी प्लेयर्स से रिक्वेस्ट है, हमारे मुख्य अतिथि जिनके मार्गदर्शन में इस प्रतियोगिता को सजाया गया है, आपसे रूबरू होंगे निरंजन जी. एंड यस, एक सिंपल सा क्वेश्चन रहेगा आपसे, क्या वजह है, क्या इन्फ्लुएंस, किस चीज ने आपको इन्फ्लुएंस किया कि आपने सभी इन्फ्लुएंसर्स को इकट्ठा कर दिया?
आदित्य चौहान ने इन्फ्लुएंस किया कि इन सब इन्फ्लुएंसर्स को हम साथ में लें। ये कंसेप्ट बेसिकली आदित्य का था और मैं उसका उनसे अभिनंदन और आभार भी व्यक्त करूंगा कि सेवा और सहयोग फाउंडेशन के माध्यम से ये सोशल इन्फ्लुएंसर्स को सिर्फ साथ में नहीं लाया, ये सिर्फ स्पोर्ट्स ही नहीं लिया, पर उसके साथ में ये हर एक टीम को एक कॉज दिया और वो कॉज को लेके ये लोग ये मैच खेल रहे हैं. विशेष करके मुझे 2-3 कॉजेस बहुत अच्छे लगे कि यहाँ पे एक टीम है जो ब्रेस्ट कैंसर के लिए खेल रही है और वो बहुत सीरियस इशू है. माने हम समाज में कितने ये इसमें लोग या फैमिली सफ़र कर रहे हैं उसका हमें अंदाज़ा नहीं है, क्योंकि हम लोग राजनीति में हैं, समाज राजनीति में हैं, इसके लिए लोग हमसे ये सब चीज़ें जब बात करते हैं क्योंकि उनको मेडिकल हेल्प करती है इस चीज़ से, तब हमें समझता है कि ये बहुत सीरियस इशू बन गया है और उसमें फैमिली जो सफ़र करती है उसके लिए भी उनको एक सपोर्ट सिस्टम होना चाहिए. मैं दिल से इनका अभिनंदन करता हूँ. उसी प्रकार स्ट्रे डॉग्स का भी कॉज लेके एक टीम खेल रही है. मैं ये सभी टीमों को दिल से उनको अभिनंदन करता हूँ कि बहुत अच्छे सोशल कॉज लेके वो ये मैच खेल रही है और निश्चित ही इससे एक अच्छा संदेश लोगों के पास जाएगा और नमो चषक के माध्यम से जो मोदी जी के विचार है, विकसित भारत के विचार है और सबका साथ सबका विकास जो है, इससे निश्चित ही ये और बढ़ेगा, ऐसा विश्वास मुझे है.
ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा.
संजय जी, मैं आपसे।
तसेच.